हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप पासून स्वागत आहे. तर बघा, शंभर रुपयाला साडी
घेतला का?
हम्म, हम्म.
घेऊन माणूस आलेला आहे आमच्या इथं.
वाटतं.
ठीक आहे, ती खोलून दाखवली होती.
हो,
साड्या लई भारी आहे. साड्या भारी आहे. ठीक आहे, फागा बी एकदम मस्त.
तुम्ही ती घेतली का?
हम्म.
हो. त्याचा ड्रेस वगैरे शिवायला छान आहे.
हा
ड्रेस वगैरे शिवायला.
दाखवा त्याला, खोलून दाखवा ना. खोलून दाखवा त्याला.
हम्म.
ताई, हा चांगली साडी. हम्म.
कलर नाही ना, पण मग मला आवडत तसं.
तर त्यांनी आणलेली आहे शिवण्यासाठी साडी. तर पाहू शकता तुम्ही, त्यांनी आताच घेतली आहे शंभर शंभर रुपयाला आणि खरंच याचं सूतसुद्धा लई भारी आहे. तर पाहू शकता ना तुम्ही, छान आहे. त्यांनी आपल्याकडे घेतलेला आहे एक ब्लाऊज पीस, जे मी विकण्यासाठी आणलेले होते. तर बघू शकता याची क्वालिटीसुद्धा खूपच छान आहे, एकदम कॉटनमधला पीस आहे. तर त्यांनी शिवायला शिवण्यासाठी घेतलेला आहे आणि साडी त्यांनी आणून दिलेली आहे. तर हे बघा, हे पीस आहेत जे मी आणलेले होते आणि बरेच दिवसाचे आहेत. तर बघा, आमच्या इकडे काही जणी ब्लॅक कपडा घालता, काही घालती नाही, त्याच्यामुळं हे जे आहे ना, पण भरपूर गेलेले आहेत, भरपूर पीस होते यामध्ये. हा एक आहे ब्रासोमधला. आता चैन एका हाताने खोलते मी, त्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येतो. हे बघा, हे ब्रासोमधले आणलेले होते, याच्यामध्ये सुद्धा कलर होते. तर सगळे काही कलर गेलेत, पण ब्लॅक कलर राहिला. कारण की ना आमच्या इथे ना <laughs> काही ब्लॅक घालतात, काही घालत नाही आणि ब्लॅक म्हणते आम्हाला चालत नाही, त्याच्यामुळं तो पडून राहिला आणि मग मी ह्या ब्लाउजांमध्ये तो टाकून दिलेला आहे. तर जातच राहत्या, ज्याला ज्याला घालायचं आहे ते घेतात. आणि या पद्धतीने हा एक पीस त्यांनी आत्ता घेतलेला आहे आपल्याकडं. तर त्यांनी ही शंभरवाली साडी घेतली, ती पण आणली आहे पिकोसाठी. त्याच्यामध्ये ब्लाऊज वगैरे काही निघलेला नाही आहे, पूर्ण प्लेन साडीच आहे. काही साड्यांमध्ये ब्लाऊज होते, काही साड्यांमध्ये नव्हते. बघा या पद्धतीने.
तर बघा आता ते शंभर शंभर रुपयेवाल्या ज्या साड्या घेतल्या त्या कस्टमरनी, त्या आपल्याकडं त्यांनी पिकोसाठी आणलेली, कारण त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस नव्हता आणि मला पण घ्यायची होती, पण मी नाही घेतली, कारण की माझ्याकडे भरपूर साड्या झालेल्या आहेत, त्यामुळं मी घेतल्याच नाही. आता मी इथं घेतलेलं आहे कटिंगसाठी ब्लाऊज, जे ह्यात आजीचे आहेत, साधे ब्लाऊज आहेत. तसे ब्लाऊज खूप सारे पडलेले होते, पण ह्या आजीबाईला ब्लाऊजच नव्हते. त्यामध्ये मला ब्लाऊजच नाही आहे घालण्यासाठी, माझे सगळे ब्लाऊज जे आहेत ना ते फाटलेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी पीस असे दिले, त्यांची बाही होती नऊ इंचाची, त्याच्यामध्ये फक्त हा जो रेड ब्लाऊज आहे हाच फक्त थोडासा जास्त आहे, म्हणजे मोठा ब्लाऊज आहे, म्हणजे जवळ एक मीटरचा कपडा असेल हा. आणि जे खालचे दोन आहेत ना ते पूर्णपणे असे कट पीस आहेत, म्हणजे आपले साधे अस्तर सॉरी जे साधे ब्लाऊज पीस आहेत ते आहेत, म्हणजे ब्लाऊज पीसमधले आहेत, क कट केलेले नाही आहेत. तर मी इथं मध्येच जे आहे ना सीताफळ पिकलं होतं, तर मग झाडाचे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या झाडं पण दाखवन सीताफळांची आणि त्यांना पिकलेली सीताफळं पण दाखवन. खूप मोठं सीताफळ होतं आणि छान असं ते पिकलं पण होतं. तर मग मी ते खाल्लं, कारण की सोमवार आणि आपलं दुसऱ्या चॅनलवरचा व्हिडिओ जो होता ना तो मला अपलोड करायचा होता, तर त्यासाठी मी व्हिडिओसुद्धा अपलोड करत होते. तर तर हे बघा, मी तो व्हिडिओ पण मध्येच तुम्हाला दाखवते आहे, व्हिडिओ टाकत होते,
हॅलो, नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनल.
तर तुम्ही बघू शकता. तर त्या चॅनलवरचा पण व्हिडिओ टाकायचा होता मला, कारण की पोस्ट करायचा होता तो, तर मग त्याचं पण काम चालू होतं. आता त्याच्यानंतर आहे ना बघा, हे जे ब्लाऊज होते ना हे आपरे होते, पण त्यांची बाही नऊ इंचाची होती, साईज लहान असल्यामुळे ना ते आपण कट केलं, नाहीतर मी घेणारच नव्हते, कारण की बत्तीस साईज होती आणि बत्तीस साईज होती, नऊची बाही होती, त्याच्यामुळं मग आहे ना बघू शकता तुम्ही इथं थोडंसं क्रॉसपट्टीला याला खूप प्रॉब्लेम आला, पण मग दिले मी त्यांचे ब्लाऊज स्टिच करून. मी तेच म्हणते असं का करतात, ब्लाऊज एक्स्ट्रा आणला तर काय अडचण आहे, फक्त दहा एक रुपये वाढव जातात, पण बाया असं का करत नाही काय माहिती. आपलेच पीस जे आहेत ना देत असतात त्यांना, आता टेलरिंग बायां बाया ज्या आहेत ना त्या करून देतील, बरोबर शिवतील असं वाटतं, पण खूप प्रॉब्लेम येतो. त्याच्या चिठ्ठ्या, त्याचं सेम टू सेम कपडा पण कधी कधी खूप शोधावा लागतो, कधी कधी भेटतो लगेच तर कधी भेटत पण नाही लवकर. तर मी इथे ना सगळं पॅटर्न निघले, पण क्रॉसपट्टीला आहे ना खूप प्रॉब्लेम आला. तर इथं एक्स्ट्राचा जे कपडा होता ना त्याच्यामुळे ना मी याच्यामध्येच आहे ना दोन क्रॉसपट्ट्या काढले काढ काढायच्या आहेत होत्या आणि आतून आहे ना दुसऱ्या पट्ट्या टाकणार होते. मला वाटलं निघतील, पण त्या थोड्याशा बघा या पद्धतीने मग सिंगल सिंगलच काढल्या मी नंतरून, म्हणजे एक एक पट्टी जी आहे ना अशी एक एक क्रॉस पट्टी ठेवून आणि मग मी त्याच्यावरती ना काढून घेतलेल्या आहेत. इथंही ना थोड्याशा कमी पडत होत्या, व्यवस्थित त्या निघत नव्हत्या. मग मी सिंगल पीस करून म्हणजे सिंगल असा टाकून आहे ना त्याच्यावर वेगवेगळ्या क्रॉसपट्ट्या टाकून घेतल्या. ह्या पार्टमध्ये सुद्धा मी चेक केलं, पण इकडं खूप मोठा जॉईंट द्यावा लागत होता, तर जॉईंट पण देता आला असता, पण मग मी म्हटलं नको. तर इकडंच मी ना या पद्धतीने अशा तिरक्या करून बरोबर काढून घेतलेल्या आहेत दोन्ही पण साईडच्या, दोन्ही पण ब्लाऊजच्या. आणि जो रेड ब्लाऊज होता तो रेड ब्लाऊज जो होता तो मी नंतर एक्स्ट्रा कट करणार आहे, कारण की तो भरपूर मोठा होता आणि त्यामध्ये सगळे ब्ला पाया पॅटर्न जे आहेत ते आरामशीर निघणार होते, कारण की ब्लाऊजच खूप मोठा होता. तर म्हणजे तो एक मीटरचा होता. तर अशा पद्धतीने ना दिलेले आहेत. त्या आजीचे ब्लाऊज पण मी स्टिच केलेले आहेत. मला शेवटी जमलं तर मी शेवटी ते ब्लाऊज पण तुम्हाला दाखवून देईन कसे स्टिच केले म्हणून. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही पण ब्लाऊजांच्या क्रॉसपट्ट्या ज्या आहेत ना ते या पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. तर बघा मैत्रिणींनो, जर पीस कमी असेल तर मग तुम्ही काय करू शकता. मी पीस कमी असेल तर मग काय करत असते, तर त्यावेळेस तुम्हाला आज मी एक टिप सांगते. ज्यावेळेस भरपूर पीस कमी असेल किंवा तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, तर तुम्ही जी बॅक पट्टी निघती त्याच्यामध्ये सुद्धा या पद्धतीने क्रॉस पट्टी काढू शकता, किंवा असा क्रॉस पट्टी ज्या आहेत ना हिला फक्त सिंगल काढायचे आहेत आणि आतून आपण जॉईंट कपडा हा देऊ शकतो, दुसरा कपडा लावू शकतो. परत हुकलूक पट्टी असती तिथं आपल्याला एक वेगळा कपडा टाकायचा आहे. परत जर कमी कपडा असेल तर कमरपट्टीला पण आपल्याला एक वेगळा कपडा टाकायचा आहे. या ठिकाणी फक्त पार्ट आपले महत्त्वाचे असतात आणि बाकीचं तुम्ही आतून दुसरा कपडा टाकलात तरी पण चालून जातो. त्याच्यामुळं थोडा मॅच जुळता मिळता बघायचा आहे. बऱ्याच मग टेलर टेलरिंग ज्या असतात ना त्या घेतच नाही. जर समजा कपडा कमी असेल तर त्या अजिबातच घेत नाही. जर तुमचा ब्लाऊज कमी असेल तर त्या पीसच घेणार नाहीत. पण माझ्याकडे ना बरेच कस्टमर असे आहेत जे माझ्याकडे ना कमीच पीस घेऊन येतात, त्यांना दुसऱ्या पट्ट्या टाकलेल्या चालतात. तर मी काय करते अशा वेळेस देते दुसरा कपडा टाकून, कारण की आपल्याकडं सगळे कस्टमर हे माझे पहिल्यापासूनचे आहेत त्यामुळे. धन्यवाद.